रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हा प्रश्न असताना लगेच सुचणारा पदार्थ म्हणजेच खिचडी. तर ही खिचडी आज आपण बनवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. खूप छान स्वादिष्ट आणि मस्त अशी खिचडी ही आपली बनलेली आहे. तर लगेच सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर मी इथं साहित्य घेतलेलं आहे. एक मीडियम साईज टोमॅटो इथे कट करून घेतलेला आहे आणि एक मीडियम साईज कांदा, त्यानंतर 3 हिरवी मिरची, तसेच एक वाटी तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे आणि थोडीशी मुगाची डाळसुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि 7-8 कढीपत्त्याचे पानं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या आपण इथं ठेचून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे अजूनही वेगवेगळ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुमच्याकडे जेवढ्या काही भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर चला तर करूया सुरुवात. इथे कुकर आपण गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर 1 चमच मोहरी टाकायची, त्यानंतर जिरे, तर 2 ते 3 काळी मिरी, तसेच 2 इलायची, तर कढीपत्ता टाकूयात, लसूण, हिरवी मिरची तेलामध्येच टाकून घ्यायची आहे, कारण की हिरवी मिरची तेलामध्ये टाकल्यामुळे तेलाला छान असा मिरचीचा फ्लेवर येतो. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा याच्यात टाकायचा, नंतर हळद, टोमॅटो आणि थोडंसं मीठ. तर याला व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये मसाले टाकूया. धने पावडर, मला खिचडी तिखट आवडते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये छोटा चम्मच काळं तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा स्किप करू शकता. तर इथे मी कॉलीफ्लॉवर चिरून घेतलेला होता, तर याच्यात मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर शिमला मिरची, तुमच्याकडे जर गाजर, शेंगदाणे तसेच बटाटे असतील तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेलं नाही. तर अशा प्रकारे आता याच्यात आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पाणी किती टाकायचं, तर आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला होता, तर मी याच्यात 1.5 वाटी पाणी टाकत आहे. तर तुम्हाला जर एकदम सुकी खिचडी हवी असेल तर तुम्ही 1 वाटीच तांदूळ घेतला आहे तर 1 वाटीच पाणी टाकू शकता, किंवा अजून जास्त पातळ खिचडी हवी असेल तर 2 वाटी, 1 वाटी तांदूळ घेतला तर 2 वाटी पाणी टाकू शकता. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून आपण याला झाकण लावून ठेवलेलं आहे. आता याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत. तर आता पहिली शिट्टी झाली आहे, आता ही दुसरीसुद्धा शिट्टी झालेली आहे. तर अशा प्रकारे आता दुसरी शिट्टी झाल्यानंतर मी गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि त्या कुकर थंड पूर्णपणे हवा गेल्यानंतर याला आपल्याला उघडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान मस्त अशी ही आपली खिचडी बनलेली आहे. खिचडीचा वास खूप छान येत आहे आणि एकदम मस्त अशी बनलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक काढलेले व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.